जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आपल्या लाडक्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि गौराई आली की आमच्याकडे ना तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. जसं की गणपती बाप्पा आले की पहिल्या दिवशी मोदकाचा नैवेद्य न दाखवताना खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, तीही गावच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या खिरीचा. तर आजही तसंच असं सात प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या ना शेतातून आणल्या जातात आणि त्या ती भाजी बनवून भाकरीसोबत ना गौराईला त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर म्हटलं चला ही भाजी कशी बनवायची किंवा ह्याच्यामध्ये कोणत्या वेगवेगळ्या भाज्या असतात त्याही तुम्हाला दाखवाव्या आणि भाजी कशी बनवायची त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी ही बघा सकाळी अण्णांनी ना सगळ्या भाज्या आणून दिलेल्या आहेत. ह्याच्यात ना वेगवेगळ्या सात प्रकारच्या भाज्या आहेत. मला एक दोघांचीच नावं माहिती आहेत. ही ती भोपळीची पानं आहेत, अजून चवळीची पानं आहेत, त्याचसोबत नालाची पानं, भांगरुटाची, अशी वेगवेगळी सात प्रकारची पानं आहेत. ही शेतातून घेऊन आलेले अण्णा सकाळीच. तर ना हे आता व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया, कारण हे बघा बघू शकता थोडी थोडी माती आहे ह्याच्यावर. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग चिरून भाजी करायला घेऊया. मंडळी भाजी करण्यासाठी ना सगळ्यात आधी तर तेल कडकडून तापवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिरी टाकायची, सॉरी मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं, बारीक ठेचलेला लसूण आणि लसणाला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळू द्यायचंय. हे बघा आता लसणाला थोडासा कलर यायला लागला ना की त्याच्यामध्ये मी सहा ते सात बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे, ती सुद्धा थोडीशी तेलावर ना एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे. मिरची तळत आली की त्यामध्ये ना आपण जी भाजी धुवून चिरून घेतलेली ना ती ऍड करायची आहे. आणि इथे मी चण्याची डाळ दोन ते तीन तासापूर्वी भिजत घातलेली वाटीभर, ती सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. पुरतं मीठ टाकायचंय आपल्याला ह्याच्यामध्ये आणि थोडीशी हळद अर्धा चमचाभर आणि व्यवस्थित मिक्स करून झाकून ह्याला ना शिजवून घ्यायचंय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते, पण खायला ना खूप छान लागते. जर तुम्हाला हवं असेल ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे पण तुम्ही ऍड करू शकता, पण अगदी गावी जशा पद्धतीने बनवतात ना त्याच पद्धतीने मी बनवतेय, त्यामुळे बाकीचं काहीच साहित्य मी टाकलं नाहीये.
हे बघा, आता ह्याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही because पालेभाज्यांना ऑलरेडी पाण्याचं प्रमाण जास्त असतं. सो जसं जसं शिजत येतं तसं पाणी सुटतं त्याला. तर आपण ह्याला आता झाकून मस्त शिजवून घेऊया. तर मंडळी ही बघा आपली भाजी तर तयार आहे. आता ना गरमागरम भाकरी सुद्धा करून घेऊया. तर हे बघा छान असा आपल्या गौराईचा भाजी भाकरीचा नैवेद्य रेडी आहे. बघू शकता तुम्ही, छान असा भाजीचा ना सुगंध सुटलाय, त्यात गरमागरम भाकरी. तर आता हा नैवेद्य आपण गौराईला दाखवूया आणि तुमच्याकडे क-, गौराई आल्यावर काय नैवेद्य करतात ना ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा आता हाच नैवेद्य ना सकाळीच दाखवतात म्हणजे भाजी भाकरीचा, आणि रात्रीचा जो नैवेद्य असतो ना त्याच्यामध्ये पुरणपोळी, कटाची आमटी, अळूवडी, भा असं चप म्हणजे भाजी, पापड असं सगळं पूर्ण असतं त्याच्यामध्ये. फक्त सकाळी हा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर माझा तरी नैवेद्य रेडी आहे. तुमच्याकडे नैवेद्याला काय दाखवतात मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.